देशभरात सर्वत्र नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू असून सर्वत्र देवीचा जागर केला जातो, तर अनेक ठिकाणी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार आणि सन्मान सोहळे सुरू आहेत. मात्र असं असताना विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात मात्र वेगळंच आणि तितकंच संतापजनक चित्र पाहायला मिळतं. एका दानवाप्रमाणे एक तरुण एका तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आला. या तरुणानं तरुणीला कानशिलाट लावत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही घटना परिसरातील नागरिकांना आपल्या मोबाईलमध्ये कैद केली. तीस सप्टेंबरला रात्री आठ वाजण्याच्या सुमारास पुणे सातारा रस्त्यावरील के के मार्केट ते चव्हाण नगर जाणाऱ्या मार्गावर घडली. आता ही मारहाण कुठल्या कारणामुळे झाली, मारहाण करणारा तरुण संबंधित तरुणीचा कोण आहे याबाबत कुठलीही माहिती मिळू शकलेली नाही. मात्र रात्री उशिरापर्यंत कुठलीही तक्रार प्राप्त झाली नसल्याची माहिती सहकारनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस यांनी दिली. असं असलं तरी सुद्धा या घटनेनंतर सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय.